प्राध्यापक डॉक्टर सौ रेखा मोहन जगनाडे, राहणार नागभीड. मी नाटक बघितलेलं आहे. नाटकाचं नाव आहे दोन घरांचं गाव. नाटक खूप सुंदर आहे. त्या नाटकामध्ये रिअल स्टोरी दाखवलेली आहे. सगळ्यांचे पात्र अगदी मला मनापासून खूप आवडलेले आहेत आणि खरं म्हणजे आहे, समाजात आहे जे आज आपण त्या नाटकामध्ये बघितलेलं आहे ते अगदीच बरोबर आहे. कारण याआधी पण मी टी व्हीवर वगैरे बघितलेलं आहे की छोटंसं एक गाव असतं रिअलमध्ये आणि ते गावाच्या अगदी बाहेर अगदी जंगलामध्ये असते आणि ती परिस्थिती मी त्या म्हणजे टी व्हीमधनं बघितलेलं होतं की कसं असतं त्यांचं जीवन आणि तेच रिअल आता आपण या नाटकामध्ये त्यांनी जेवढं दाखवायची सत्य परिस्थिती दाखवलेली आहे. त्याचप्रमाणे डॉक्टरांच्या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे की आज आपण सगळीकडे पाहत आहोत की पैशामुळे डॉक्टरसुद्धा एखाद्या जिवंत व्यक्तीचा कसा जीव घेतात, ही मोठी शोकांतिका आहे आज पाहिलं तर. त्याचप्रमाणे अंधश्रद्धेवर दाखवलेलं आहे या नाटकामध्ये की आज सुशिक्षित व्यक्तीसुद्धा याला बळी पडतात. अजूनही आपण पाहतो की ग्रामीण भागात नाही किंवा अशिक्षितपणात नाही, शहरी भागात, म्हणजे शहरी भाग असो सुश पण अजूनही वेळ आली की माणूस मात्र दवाखान्याचं थोडं बरं नाही झालं की मनामध्ये व्यक्तीच्या येतं की काहीतरी नाही, दवाखाना औषध काही लागत नाही, आता आपल्याला मांत्रिकाकडे जावं लागतं. ते सुद्धा पात्र त्या इतकं व्यवस्थित केलेलं आहे की ते सगळ्यांना म्हणजे सम म्हणजे प्र समाज प्रबोधन करण्यासारखं होतं. असे अनेक पात्र या नाटकामध्ये अगदी व्यवस्थित केले. त्यामुळे मी आणि या नाटकामध्ये लेखक आदरणीय माझे वडील बंधू सदानंद भाऊ बोरकर यांनी खूप सगळे पात्र अगदी व्यवस्थित प- पाडले आणि व्यवस्थितरित्या की सगळे समाजातील लोकांना त्याचा अगदीच खरंच प्रबोधन होईल असं मी सांगते आणि इथेच थांबते. धन्यवाद.